या सगळ्या पार्श्वभूमीवर महिला दिवस आपण साजरा करतो, महिलांचा मान सन्मान करतो. ज्या कचरा वेचणाऱ्या महिला असतात त्यांच्यापासून काही रिक्षा चालवतात, काही विविध संघटनांमध्ये बचत गट चालवतात, अनेक सरपंच आहेत महिला, ते थेट प्राईम मिनिस्टरपर्यंत आपल्या देशामध्ये महिला झालेल्या आहेत, राष्ट्रपती देखील झालेले आहेत. आत्ता देखील द्रौपदी मुर्मू या आपल्या देशाचं खंबीरपणे नेतृत्व करतायत. निर्मला सीतारामन ज्यांनी जवळजवळ 8 ते 9 वेळा या देशाचं बजेट मांडलं, त्या अशा खूप कर्तबगार महिलांचा एक त्यांचं कार्य सेलिब्रेट करण्यासाठी आपण 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिवस साजरा करतो. सर्व महिलांना या दिवशीसाठी खूप खूप शुभेच्छा.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.